आहे जीरा आलू, त्यासाठी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि असे कट करून घेतलेले आहेत. कट करून घेते असे. तर सगळे बटाटे कट करून घेतलेले आहेत. ते ना भजी तळलेली होते त्यामुळं असं दिसतंय तेल. तर जीरा आलू करण्यासाठी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून, अद्रक खिसून घेतलंय, लसूण बारीक कट करून घेतलेला आहे आणि हळद आणि ही काळा मिरी लागणार आहे कुटून घेतलेला आहे. तेल गरम झालं का जिरे टाकून घेणार आहे. थोडंसं रोजच्या भाजीपेक्षा जास्त जिरे टाकायचं आहे या भाजीला. तर तेलामध्ये जिरे टाकलेलं आहे आणि धना पावडर. तर हिंग असेल तर हिंग टाकून घ्यायचं आणि बटाटे टाकून घेत आहे. तर खूप जास्त पण आपल्याला हा आलू उकडून नाही घ्यायचा. काळा मिरी टाकून घेत आहे कुटलेले आणि आता यामध्ये हळद टाकून घेत आहे, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडी कमी टाकू शकता तुम्ही आवडीनुसार तिखट. आणि थोडंसं मीठ टाकत आहे, पण मिक्स करून घेते परतून. गरम मसाला टाकून घेत आहे, मिक्स करून घ्यायचं. चिली फ्लेक्स टाकून घेत आहे.
बघा कशी कोटिंग आलेली आहे प्रत्येक बटाट्याच्या फोडीला, जिऱ्याची, धना पावडरची ही. आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे हातावर चुरगळून पाहू शकता. खूप छान सुगंध आणि फ्लेवर छान लागतो खायला. आमचूर पावडर आणि हिंग टाकू शकता आणखी. आता हे छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकून घेत आहे आणि मिक्स करून घेते. कोथिंबीर टाकून जिरा खाणे तयार आहे. तर आपला जीरा आलू खाण्यासाठी तयार आहे.